अळूच्या पानांपासून तुम्ही कोणकोणते पदार्थ बनवता? अळूच्या वड्या किंवा अळूचं फतफतं हे दोनच पदार्थ होयना, परंतु आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी, प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये गरमागरम अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवू शकाल असे साध्या सोप्या पद्धतीने घरातील उपलब्ध साहित्यांमध्ये अळूच्या पानाचे खमंग, रुचकर, मौसूद, एकदम पातळ असे थालीपीठ बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स सहित शेअर केलेली आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम खमंग रुचकर असे अळूच्या पानांचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी अळूची पाने बारीक अशी चिरून घेतलेली आहेत. अळू चिरण्यापूर्वी अळूची पाने मी स्वच्छ अशी धुवून निथळत ठेवली होती. त्यानंतर अळूची पाने मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. इथे मी एकूण तीन मध्यम आकारांची पाने जी आहेत ना ती थालीपीठ बनवण्यासाठी चिरून घेतलेली आहेत. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी पांढरा अळू म्हणजेच आपली अळूची हिरवी अशी पाने वापरलेली आहेत. अळूची पाने आपली चिरून तयार आहेत. आता थालीपीठ बनवण्यासाठी लागणारे वाटण जे आहे ना ते तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहेत पाच ते सहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, दोन चमचे सबंध जिरे ॲड केले आहेत. या सर्व साहित्यांमध्ये थोडेसे पाणी ॲड करून मिक्सरमध्ये मी अशा प्रकारे याचे वाटण तयार करून घेतले आहे. हे वाटण तयार करताना इथे लसूण तसेच जिरे जे आहे ना ते जास्त प्रमाणात वापरायचे, यामुळे थालीपीठे जी आहेत ना ती चवीला अत्यंत रुचकर व खमंग अशी तयार होतात. वाटण तयार आहे. आता आपण थालीपीठ बनवण्यासाठी लागणारे जे पीठ आहे ना ते मळून घेऊयात. त्यासाठी एका परातीमध्ये ॲड केले आहे दोन वाटी गव्हाचे पीठ. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर तीनशे ग्रॅम इतके आहे. यानंतर यामध्ये ॲड करत आहे अर्धी वाटी बेसन पीठ. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर पन्नास ग्रॅम इतके आहे. तसेच पाव वाटी ज्वारीचे पीठ, याचे वजनी प्रमाण म्हणाल तर पंचवीस ग्रॅम इतके आहे. सर्व पिठे इथे मी चाळून घेतली आहेत. आता ही सुरुवातीला ही पिठे जी आहेत ना ती सर्व एकत्रित व्यवस्थित अशी मिक्स करून घेत आहे. यामध्ये आपण जास्तीत जास्त गव्हाचे पीठ वापरले आहेत, यामुळे आपली थालीपीठे अगदी तीन ते चार दिवस मस्त अशी मऊसूत राहतात तयार झाल्यानंतरही. सर्व पिठे व्यवस्थित अशी मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये तयार करून घेतलेले वाटण ॲड केले आहे. तसेच एक चमचा हळद ॲड केले आहे. हळदीमुळे थालीपीठाला कलर खूप छान येतो. तसेच दोन चमचा धना पावडर ॲड केले आहे. जर तुमच्याकडे धने नसतील तर जेव्हा आपण वाटण तयार करतो त्यामध्ये दोन चमचे सबंध धने वाटून घ्यावेत. यानंतर यामध्ये ॲड केले आहेत एक चमचा सफेद तीळ, तसेच एका लिंबाचा रस, एक चमचा गूळ घेऊन त्याचे मी पाणी तयार करून घेतले आहे, ते पाणी यामध्ये ॲड केले आहे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे.
यानंतर यामध्ये ॲड करत आहे आपण जी अळूची पाने बारीक चिरून घेतलेली आहेत ती सर्व बारीक चिरलेली अळूची पाने यामध्ये ॲड केलेली आहेत. तसेच इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तोही या पिठामध्ये ॲड करून घेत आहे. कांदा ॲड केल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार सर्वात शेवटी मीठ. इथे मी माझ्या चवीनुसार मीठ ॲड केले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता. मीठ ॲड केल्यानंतर आता ॲड केलेले जे सर्व साहित्य आहे ना ते या पिठामध्ये एकजीव होईपर्यंत इथे मी मिक्स करून घेत आहे. सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतले आहे. तर आता थालीपीठ बनवण्यासाठी लागणारे पीठ मी मळून घेत आहे. त्यासाठी वाटण वाटून घेतलेलेच एक वाटी पाणी सुरुवातीला घेतले आहे. त्यामधील पाऊण वाटी पाणी ॲड करून इथे मी थालीपीठ बनवण्यासाठी एकदम छान असे सेलसर पीठ मळून घेत आहे. थालीपीठ बनवण्यासाठी सेलसर पीठ मळून घ्यायचे, जेणेकरून आपली थालीपीठे जी आहेत ना ती पटापट अशी थापता येतात. यासाठी जास्तीचा असा वेळ लागला जात नाही व थालीपीठेही खूप छान अशी मऊसूत तयार होतात. इथे मला आणखीन पाणी ॲड करण्याची आवश्यकता वाटत होती, त्यानुसार उरलेली मी पाव वाटी पाणी ॲड करून इथे एकदम सेलसर असे थालीपीठाचे पीठ जे आहे ना ते मळून घेतले आहे. पीठ इथे आपले मळून तयार आहे, पाहू शकता. तर आता इथे हे पीठ जे आहे ना ते मी पाच मिनिटे छान असे भिजण्यासाठी झाकून ठेवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेचच पीठ मळल्यानंतर याची थालीपीठे जी आहेत ना ती बनवून घेऊ शकता. तर आता हे पीठ जे आहे ना ते पाच मिनिटं मी भिजण्यासाठी बाजूला ठेवून दिले आहे. तर इथे पाच मिनिटे झालेली आहेत. पीठ आपले इथे छान असे भिजले गेले आहे. आता लगेचच आपण याची थालीपीठे बनवून घेऊयात. पीठ जर छान असे भिजले गेले तर लगेचच याची थालीपीठे जी आहेत ना ती छान असे मऊसूत तयार होतात, कारण यामध्ये आपण जे गव्हाचे पीठ वापरले आहे ना ते छान असे भिजले जाते. आता थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतला आहे. या पोळपाटावरती एक कॉटनचे कापड घेतले आहे. हे कापड जे आहे ना ते मी पाण्यामध्ये भिजवून घेतले आहे. भिजवून घेतल्यानंतर हे कापड मी पिळून घेतले आहे. या कापडावरती आता मी सुरुवातीला थोडेसे पाणी शिंपडून घेतले आहे. आपण जे पीठ मळून घेतले आहे ना थालीपीठाचे त्यामधील एक छोटासा गोळा घेऊन हे थालीपीठ या पोळपाटावरती छान असे थापून घेत आहे. पाहू शकता किती छान असे पटापट हे थालीपीठ आपले थापले जात आहे. थालीपीठ थापण्यासाठी अजिबात जास्त असा वेळ लागला जात नाही, कारण पीठ जे आहे ना ते आपले योग्यरित्या मस्त असे मळले गेलेले आहे. थालीपीठ इथे थापून तयार झाले आहे. तर थालीपीठ जास्तीत जास्त असे पातळ थापले जावे यासाठी थालीपीठ थापून झाल्यानंतर अशा प्रकारे हाताने जे आहे ना ते स्प्रेड करून घ्यायचे, म्हणजे हे थालीपीठ एकदम पातळ असे तयार होते. थालीपीठ थापून घेतल्यानंतर याला अशा प्रकारे इथे मी होल करून घेत आहे, जेणेकरून आपले थालीपीठ जे आहे ना ते भाजल्यानंतर छान असे एकसारखे चारही बाजूने भाजले जाते. आता थालीपीठ आपण तव्यावरती शेकवून घेऊयात, म्हणजेच भाजून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून तवा गरम करण्यास ठेवला होता. तवा गरम झालेला आहे, याला ऑइलने ग्रीस करून घेतले आहे. तर आता इथे दाखवल्याप्रमाणे थालीपीठ अशा प्रकारे उचलून मी तव्यावर तव्यावरती हे थालीपीठ जे आहे ना ते भाजण्यासाठी ॲड केले आहे.
थालीपीठाची वरची बाजू सुकल्यानंतर आता याच्या कडेने जे आहे ना ते मी तेल सोडून घेत आहे. तसेच आपण जे होल करून घेतले आहे ना त्यामध्येही तेल सोडून घेत आहे, जेणेकरून हे तेल जे आहे ना थालीपीठाच्या आतपर्यंत जाऊन हे थालीपीठ जे आहे ना ते छान असे भाजले जाईल. तेल सोडून घेतल्यानंतर आता या थालीपीठाच्या मी कडा ज्या आहेत ना त्या सोडून घेत आहे. पाहू शकता अलगद त्याच्या कडा सुटल्या गेल्या आहेत. थालीपीठ अजिबात तव्याला चिकटले गेले नाही. मस्त असे थालीपीठ जे आहे ना ते आपले दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी पालटले आहे इथे मी. तर मस्त असे थालीपीठ आपले छान असे इथे भाजले जात आहे, पाहू शकता. दुसऱ्या बाजूने इथे मी तेल सोडून घेतले आहे. थालीपीठाला कलर खूप छान असा आलेला आहे, पाहू शकता. गॅसच्या फुल फ्लेमवरती थालीपीठे भाजून घ्यायची, जेणेकरून ही थालीपीठे जी आहेत ना ती अजिबात वातड अशी तयार होत नाहीत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार या थालीपीठाला बटर किंवा लोणी लावू शकता. इथे मी तेलावरती ही छा थालीपीठे जी आहेत ना ती छान अशी दोन्ही बाजूनी मस्त अशी खमंग अशी लालसर होईपर्यंत भाजून घेतली आहे. थालीपीठ भाजून तयार आहे. तर अशाच प्रकारे मी आता उरलेल्या पिठाची थालीपीठे बनवून घेतली आहेत. बनवलेल्या थालीपीठांपैकी दोन थालीपीठे खाण्यासाठी ताटामध्ये सर्व करून घेतले आहेत. तर इथे मी थालीपीठे जी आहेत ना ती दह्याबरोबर व चटणीबरोबर खाण्यासाठी सर्व केलेली आहेत. तर पाहू शकता किती छान अशी मऊसूत व एकदम पातळ अशी आपली थालीपीठे तयार झालेली आहेत. टेक्स्चर पाहू शकता, कलर पाहू शकता. तर ही थालीपीठे जी आहेत ना ते अजिबात जाड बनवायची नाही. जर जाड थालीपीठे बनवली ना तर ती खाताना घशामध्ये दाटली जातात. एकदम मस्त अशी मऊसूत पातळ अशी थालीपीठे तयार झाली आहेत. ही थालीपीठे जर तुम्ही प्रवासामध्ये नेली ना तर अगदी चार ते पाच दिवस अशीच मऊसूत राहतात, अजिबात वातड होत राहत होत नाही. पाहू शकता किती छान अशी मऊसूत झाली आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. ही थालीपीठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार दह्याबरोबर, चटणीबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर, लोणच्याबरोबर किंवा गुळाबरोबर खाऊ शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपी जर आवडली असेल चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.